Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. तर आता मी मुलीकडनं नेहमीप्रमाणे आलेली आहे साडेसहाला आणि आता लागली स्वयंपाकाला. आज सकाळी काय व्हिडिओ बनवणं नाही झाला गडबडीमध्ये, तर म्हटलं चला आता संध्याकाळी तर आपण एक व्हिडिओ काढूया, व्हिडिओ बनवूया. तर आता बघा संध्याकाळचा स्वयंपाक म्हटले पोळी भाजी भात आमटी, काय भाजी करावी हा प्रश्न. तर आज आहे बघा तीस तारीख आहे, उद्या एकतीस तारीख झालं, एक वर्ष पटापटा संपलं. उद्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे एकतीस तारीख, एकतीस डिसेंबर. आज आहे तीस डिसेंबर. वर्ष कसं गेलं काय बघा समजलं पण नाही. भराभरा दिवस, भराभरा महिने आणि हे वर्ष अशा प्रकारे संपून गेले. काही सुख दुःख सोबतीला, सुखदुःखाच्या आठवणी, अशा प्रकारे असे हे वर्ष संपलेलं आहे. असो, असे वर्षानुवर्ष जाणारच आहेत, एकामागून एक वर्ष सरत असतं, जात असतं. चला तर असं आता मी करते स्वयंपाक. एकीकडे लावते कुकर आणि कणिक तिंबून ठेवलेली पोळ्यांसाठी, तेच हे बघा गोळे करत होते पोळ्यांचे. आता हे बघा कणिक तिंबली आहे, तर असे गोळे करून ठेवत होते. मोजूनच पोळ्या करायच्या, कारण का काय होतं अन्न वाया घालवायला नको वाटतं, म्हणून म्हटलं चला मोजूनच करूया. आणि इथे बघा मुगाची, इकडे मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे, तर मुगाचं वरण टाकते आता मी. आमच्याकडे मुगाचं वरणच असतं, तुरीचं वरण तुरीची डाळ सोसत नाही, त्यांनी होती ॲसिडिटी. चला आता मग लावते भात वरणाचा कुकर. आता पाण्यासाठी घेतलं होतं ग्लास. चला हे लावते आता कुकर. हे पाय इकडे लावले कुकर. आणि आल्यानंतर काय केलं, मिस्टर पण नेमके पाच दहा मिनटं आधीच आलेले होते मी यायच्या आधी, आणि ते हातपाय तोंड धुत होते. त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी अर्धा अर्धा कप चहा केला होता आल्यानंतर. आणि आता बघा पोळ्या करून घेते. भाजी काय करावी हा प्रश्न. एक काकडी काढलेली आहे, तिची कोशिंबीर करू म्हटलं.
आणि हे कमी तिखटाच्या मिरच्या, पण जास्त तिखटाच्या मिरच्या त्याचा बघू ठेचा करते हिरव्या मिरच्याचा. तर असं चला तोपर्यंत पोळ्या करून घेते. कणिक मुरलेली आहे. मनची मनुली आली आहे बघ मनुली.
मनी पिला पिला भाली दिसतंय का?
हे बघा आमचा छोटू आला.
येल्लो येल्लो
आणि हे बघा हे हिचा गठ्ठा आणलाय हा तांदळाचा.
येल्लो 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 भाली आहे का? येल्लो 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 भाली आहे. चिंगड चिंगड शिंगड भाली आहे.
हे काय कुठला बाबा, हे बघा इंद्रायणी तांदूळ आणलाय जवळजवळ तेरा किलो.
पडला असता, आले पडला असता.
माझ्या विलांश बाई आजी आहे, आजी आहे म्हणतो, आजी आहे. विलांश कसा दिसतो, विलांश कसा दिसतो दाखवू. हे बघा विलांश आमचा कसा दिसतो.
हळू हळू हळू.
हळू गो म्हणे, हा कसलं जोरात येतोय. काय देऊ तुला, काय देऊ बाबाला, काय उचल उचलू उचलू उचलते उचल. आत्ता विरांश गेला घरी बघा. आणि विरांशना थोडं डोळ्याच्या इथं खाली लागलेलं, इथं पळत पळत आला, काय लागलं काय माहीत, ती चुटपुट लागते आपल्या मनाला बाबा. त्याला मी हे बघा हळद तेल हळद हे केलं आणि लावलं बिचार काय डोळ्याच्या खाली असं धडपड धडपडी, खूप धडपडी आहे बाबा विरांश. त्याच्यामुळे ना खा फार लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे, माझ्या नातवाकडे. आपल्या मनाला एक हे लागतं बाबा, आपल्याकडे आलं आणि लागून गेलं नाही का असं. आणि आता आणलेलं तांदूळ, हे आणलेलं बघा तांदूळ आहे ना, इंद्रायणी तांदूळ आहे, दिसले का हे एवढं मोठं तांदूळ. आता हे म्हटलं की त्याचा भात टाकून बघ कसा आहे तांदूळ कळेल आपल्याला. आणि माझ्या मिस्टरांना आवडतं इंद्रायणी तांदूळ. पाहूया तर मग आता मी घेते त्यातले तांदूळ थोडे. हे बघ मी टाकलं इकडे भात पुन्हा, तांदूळ कसा आहे तर पाहण्यासाठी. आणि इकडे झालं आहे माझं भात होण्याचं कुकर पण झालेलं आहे. आता भाजी एक काकडी काढलेली आहे, ती काकडीची कोशिंबीर करते. पोळ्या करून घेतल्यात मी, डब्यात पोळ्या काढून ठेवलेल्या आहेत. आता मी भाजी बघते, काकडीची कोशिंबीर, वरण आमटी पण टाकायची आहे. चला आठ तर लगेच वाजतात, आठला दहा कमी आहेत. तर मी आता पहिला आमटी वरण आमटी टाकून घेते. वरण झालेलं ते हे बघा आमटी टाकून घेते.
इथं चपले कसले ठेवले?
ते द्यायचेत
काय कागदावरच्या ह्याच्यात.
कुठल्या कागदाच्या ह्याच्यात? चला आता तर माझा स्वयंपाक आता झालेला आहे. इकडे केली कोशिंबीर, दोडक्याची भाजी केलेली आहे, आमटी केलेली आहे. तर मी आता ठेचा करते म्हटले होते हिरव्या मिरचीचं, पण तो कॅन्सल केलेला आहे. त्या स्वयंपाक करत होते पण मनात सारखं ते पिल्लूला लागल्याचं डोळ्याचं ते डोळ्यासमोर येत होतं. चला असो, आता हे बघा आता माझा सगळा स्वयंपाक आवरला आहे. विरांश आणि विरांशचे मम्मी पप्पा दोघं आले होते, माझी मुलगी लेक जावाई का तर ते गव्हाचं हे तांदळाचं हे द्यायला ठी पिशवी द्यायला म्हणजे ठिकं. तर तेरा किलो तांदूळ आणलेले आहेत, इंद्रायणी तांदूळ माझ्या जावईनी. तर त्याच्या मित्राचं मित्रा मित्राकडनं आणलेले आहेत. तर खूप छान मागच्या वेळेस आणले होते तांदूळ, ते छान होते म्हणून त्याने आणले. कुणीकडनं <laughs> त्याने आण यायला आणायला दि आणून दिले. आणि विरांशला बघा असं डोळ्याच्या खाली माझ्याकडे मा ह्या व्हिडिओमध्ये आहे बघा, तो माझ्याकडे पळत आलेला आहे आणि पळत पळत आले त्यावेळेसच त्याला लागलेले ते. मला वाटतं हे दरवाजाचंच इकडं पळत पळत आलं होतं ना, तिथे लागलेले त्याला. आणि ज्यावेळेस क कडेवर घेतलं त्यावेळेस तो डोळ्या डोळा चोळत होता. मी म्हटलं काय झालं, तर नेमकं त्याच्या डोळ्याच्या खाली लागलेले. तर मी तसंच स्वयंपाक केला बघा. आता सुचत नव्हतं, सारखं तेच डोक्यात येत होतं. आणि नेमकं कुठे दहा पंधरा मिनटासाठी आला आमच्याकडे आणि हे असं होऊन गेलं, त्याच्यामुळे करमतच नाही आहे. चला तर मग असो, हे चुटपुट लागलेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.